महाराष्ट्राच्या आसिमचे मानबिंदू स्वराज्य राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमानोगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मनाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वप्रथम आपण शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आदिलशाही, निजामशाही सत्ता यांचे जुलूम अन्यायाचे महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशा वेळी दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे तर आईचे नाव जिजामाता. आई जिजाऊ बाल शिवबांना रामकृष्णांच्या गोष्टी सांगायची. जिजाऊच्या संस्कारांनी शिवराय शिवराय घडत होते. त्याचबरोबर तलवारबाजी, घोडेस्वारी देखील शिकवत होते. मावळ्यांना सोबतीला घेऊन शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. कोण होते ते मावळे? मावळे प्रांतात राहणे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते मावळे. स्वराज्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी शिवरायांनी तोरण किल्ल्याची निवड केली आणि तोरण जिंकून शिवरायांनी शिवरायांनी स्वराज्यावर घोडदौड वेगाने सुरू झाली. कोंढाणा, पुरंदर, राजगड असे किल्ले जिंकून शिवरायांनी पुणे प्रांतावर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. स्वतःची राजमुद्रा तयार केली. स्वतःची राजमुद्रा तयार केली. सोळाशे एकोणसाठ साली अफजल खानाच्या रूपात मोठे संकट आले. अफजल खानाच्या रूपातील संक वादळ प्रतापगडापर्यंत येऊन धडकले होते. जो तो चिंता करत होता, आता महाराजांची काय होणार, याची बोलणी दोन्ही पक्षांकडून सुरू झाली. शेवटी प्रतापगडाच्या पायथ्याशी येण्याचे ठरले. भेटीच्या दिवशी काय झाले? होता धिप्पाड असा अफजल खान शिवरायांना ठार करण्यात वगले. खाली दावली मान, दुसऱ्याच्या हाताने केला कट्टरीने वार. शि अफजल खानाशी सामना पन्हाळगडातील वेढा, शाहिस्ते खानाच्या पुरंदराचा तहवालशाही तहवालशाही अशा अनेक संक स्वामिनिष्ठाच्या मदतीने व शिवराय या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतरचे स्पर्धक आहेत कोमल चव्हाण. कोमल चव्हाण.
आज्ञा कचरू वाघ. श्रावणी अरुण बडुगे.
जय शिवराय मित्रांनो, माझे नाव श्रावणी बडुगे. मी तुमच्यासमोर एक महान पुरुष श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल यांच्याबद्दल माझे मत व्यक्त करीत आहे. ज दे दिला तर दमकात, मोडला तर मणकात, दिला तर दमकात, मोडला तर मणकात.
बोलले तर बोलले तर एकदाच आणि झुकली तर मुजराच, तोही फक्त आणि फक्त शिवछत्रपती शिवाजी महाराजांपुढे. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावरून घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावरून घाम फुटला. मुघलांच्या झलकल्या ललक्या तलवारी, मावळ्यांच्या झलकल्या ललक्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा, जर तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता ना तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. विचार रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सागरी लहरींना आणि विचारा त्या सह्याद्रीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. वक्त बरोबर बारा वाजून बारा वाजून पस्तीस मिनिटांचा. महाराजांनी गड शोधला. असं सोबत घ्यावं कोण, महाराजांना प्रश्न पडला. येसाजी आहे, कंकाजी आहे, तानाजी आहे, बाजी आहे, मुरारबाजी आहे. महाराज मग महाराज काय म्हणाले, जाऊ सगळे सोबत तर सगळेच, पण अफजल खानाच्या भेटीच्या वेळी महाराजांनी सोबत कोणाला घेतले? घेतले जीवा माले, घेतले संभाजी कावजी. ना तानाजी ना बाजी ना येसाजी ना कंकाजी. मग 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 जीवा मालेच का? दानपट्टा फिरवण्यात वाकफ आहे तो, मग तोच का? अब अफजल खानाच्या भेटीच्या वेळी जर अफजल खानाच्या भेटीच्या वेळी जर धन्यवाद.